Hello friends, good morning. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या आमच्या नवीन mini vlogमध्ये. तर आज सकाळ सकाळी खूप थंडी पडली होती. काय बघा, माझा जवळ येते माझ्या. तर जस्ट आता मी खायला दिलेला आहे काळू. हे बघा, लक्ष्मी कशी बसली आमची इथे. लक्ष्मी. काळ्याची फ्रेंड आहे. तिचं एक नाव सगळ्यांनी सजेस्ट करा, काय बोलायचं तिला. देवदिवाळीला झालेली आहे आणि ही लक्ष्मीपूजनाला झालेली आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, काय चाललंय बघा काळ्याचं. काळ्या काय करतोय काय माहीत. काळू, काय करतोस? ए काळू. पप्पा फुलं फुलं घेत आहेत पूजेसाठी. आणि वीरू बघा किती कामली उभा आहे तिथे. खूप थंडी पडलेली आहे. चहा ठेवला होता मी, चहाही माझा आता उकळलेला आहे. आणि कुकरला बटाटे लावलेले होते, कारण की आज पावभाजी करायचा बेत आहे. चहा पिऊन घेते पहिले. मम्मींना चहा दिला, आता आता पप्पांना देते. किती गाड्या गाड्यामध्ये लावलेल्या आहेत ते बघा, कसे बसलेत. पप्पांची पूजा चालली. चहा.
दोन्ही बरोबर चालू आहे.
तर खारी आवडते मला. मी आणि मम्मी आम्ही आता खारी खातोय. आलं लसूण पेस्ट आणि कांदा परतून घेतलेला आहे आणि इन्स्टंटमध्ये मी आता पावभाजी करत आहे कुकरमध्ये. आता मी सर्व भाज्या शिजायला लावलेल्या आहेत आणि आता 4 ते 5 शिट्टी घेणार आहे. पकडा. मला नका दाखवू. तर मम्मींचं इथे नाचणीची खीर बनवत आहेत. हे बघा. खूप हेल्दी असते थंडीमध्ये ही नाचणीची खीर. पावभाजी रेडी झालेली आहे. खूप भारी स्मेल येतोय. मी आता टेस्ट करते. आर्यन आणि माझे मिस्टर मस्त पाव गरम करत आहेत. हे बघा. <laughs> पावभाजी.
तर आता ऑलमोस्ट 9:15 व्हायला आलेले आहे आणि मी आता जस्ट मेडिकलमध्ये आहे आणि आता PC पण मी शटडाऊन केलेला आहे आणि आता घरी जायचं आहे मला. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.